नमस्कार मित्रांनो, अ, आज आम्ही चाललोय टिकळेश्वरला. संगमेश्वर तालुक्यातील देवरुखपासून चार किलोमीटर अंतरावर एक अ, सह्याद्रीच्या अ, उंच डोंगरावर असणारे एक शंकराचं मंदिर आहे टिकळेश्वर. तर आज तिथंच चाललोय आपण, बघूया तिथे जाऊन काय होतंय ते.
मी टिकळेश्वरला गावावरून निघालो होतो, त्यामुळे जाताना वहाळपाड्याचा ब्रिज खालून राईट टर्न घेऊन मुंबई गोवा मार्गाने प्रवास सुरू केला होता. पाऊस नव्हता, त्यामुळे प्रवासाचा चांगला अनुभव घेत पुढे जात होतो. वहाळफाट्यावरून संगमेश्वरला मला जायचं होतं आणि ते अंतर अंदाजे पंचवीस तीस किलोमीटर असेल आणि मुंबई गोवा महामार्गाचे काम पूर्ण झालं, त्यामुळे गाडी चालवायला अडथळे येत नाही. आजूबाजूची गावं बघत आणि थंड वाऱ्याबरोबर प्रवास सुखकर होतो. सावर्ड्यावरून तुम्ही संगमेश्वरपर्यंत बसने सुद्धा येऊ शकता. नंतर संगमेश्वरपासून देवरुखसाठी खूप बस असतात. पुढे आल्यावर संगमेश्वर शास्त्री पुलावर गोव्याकडे जाण्याचा एकच वे चालू होता. पुलापासून संगमेश्वर डेपोपर्यंतचा रस्ता खराब होता, त्यामुळे थोडा वेळ लागतो. ऊन पडत होतं, त्यामुळे पावसात प्रवास होत नव्हता. संगमेश्वरला आल्यावर एक लेफ्ट घ्यायचा आहे, जो डेपोच्या बाजूने सरळ देवरुखपर्यंत जातो. संगमेश्वर आणि देवरुखपर्यंतचं सोळा किलोमीटर अंतराचा प्रवास हा घाटातून, गावागावातून आणि नदीकाठून होतो. रस्त्याच्या बाजूला हिरवळ आहे तर मन प्रसन्न करणारा प्रवास अनुभवायला मिळतो. मात्र रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला खोल दरी आहे. घाटात मोठे अवजड गाड्या असतात, तर सावकाश जा.
घाट संपताच हा सरळ रस्ता थेट देवरुखकडे घेऊन जातो. ते मागे धुक्यात डोंगर दिसतात, तिथेच टिकळेश्वराचं मंदिर आहे. ते हिरवळ बघत बघत आपण पोहोचलो देवरुखमधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तिथून लेफ्ट टर्न घेऊन थोडं पुढे आलो की आणखी एक चौक मिळतो. तिथे लेफ्ट टर्न मारून दोन मिनिटं सरळ जायचं आणि ह्या कॉलेजसमोर राईट टर्न घेऊन सरळ जायचं आहे. रस्ता अरुंद आहे, त्यामुळे गाडी सावकाश चालवा. दोन्ही बाजूला हिरवी झाडं आणि आपण मधून जातोय हा असा वेगळा अनुभव मिळतो. पाऊस नाही, त्यामुळे प्रवास आरामात आणि सहज होतोय. थोडं पुढे आल्यावर कोल्हेवाडीसाठी एक राईट टर्न येतो, तो न घेता सरळ जायचं आहे. मंदिरात जाताना जर काही खायला घ्यायचं असेल तर ते देवरुख बाजारपेठमधूनच घेऊन या, नंतर गावात तो सोर्स अवेलेबल नाही आहे. गावातून पुढे आल्यावर ही पाटी लावलेली दिसते, ती गाव मंदिराकडे आणि टिकळेश्वर मंदिराकडे जायचा रस्ता सांगते. समोर टेकडी, मध्ये रस्ता आणि दोन्ही बाजूला हिरवी शेती, काय मस्त आहे सगळं. ड्रोन मुंबईलाच होता, नाहीतर नक्की उडवला असता. इथून टिकळेश्वरला जायचा रस्ता लागतो. पूर्ण रस्ता हा चढाव असल्याने गाडी सावकाश आणि सांभाळून चालवावी लागते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जंगल आहे.
गाडी पार्क केल्यानंतर अशी ही पायऱ्यांची वाट मंदिराकडे जाते.
मेन गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा घरून निघालो तिथपासून आता येईपर्यंत पाऊस नव्हता आणि आता आम्ही गाडी खाली पायथ्याला पार्क केले आणि ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. साधारणतः एक तासाचा ट्रेक असेल. बघूया, श्रेयस पुढे गेलाय. पाऊस चालू झालाय, मजा तरी येते. चला,
दोन्ही बाजूला झुडपं वाढलेल्या त्या शांत वातावरणात पानांवर पडणारा पावसाचे थेंब वेगळा नाद बनवत होते. थोडं चालल्यानंतर टिकळेश्वर मंदिराचं असं एक प्रवेशद्वार लागतं.
अर्ध्यापर्यंत ट्रेक झाला आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता.
जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत छोट्या छोट्या टेकड्या आणि ढगच दिसत आहेत. निसर्गाने बनवलेले एक सुंदर चित्र आहे. चढायला उतरायला बांधकाम केलंय, त्यामुळे ट्रेक सोपा होतो. आलेला क्राऊड पण शांत निसर्गाचा आस्वाद घेत होता. इथून मंदिर दिसायला सुरुवात झाली होती, त्यामुळे किती चढायचंय अजून याचा अंदाज लागला होता.
टिकळेश्वरच्या मंदिराकडे जातानाच एक मधीच हे वाघजाईचं मंदिर लागतं. तुम्ही बघू शकता की हे वाघजाईचं मंदिर आहे आणि ही आतमध्ये अशी गुहा आहे. इथलं पाणी आम्ही आताच भरलं. खूप थंड आणि खूप गोड असं पाणी आहे. तुम्ही जर कधी आलात तर टिकळेश्वरच्या मंदिराकडे जायला एक तिकडून एक ही वाट येते आणि इकडून एक अशी वरती वाट जाते. तर ह्या खालच्या वाटेने जर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला हे मंदिर मिळेल.
आता फायनली आम्ही एक छोटासा ट्रेक करून मंदिरात आलोय. आता दुसऱ्या बाजूचे डोंगर दिसायला लागले होते.
आणि हे दिसणारे डोंगर मार्लेश्वरच्या पर्वतरांगा आहेत. मंदिरात एक अशी तुळशी वृंदावन आहे. नंदीला नमस्कार करून टिकळेश्वराचं दर्शन घेतलं. टिकळेश्वर मंदिराचा काही इतिहास आहे. ओम श्री सद्गुरू स्वामी उदयानंदगिरी महाराज हरपुडे मुक्कामी फणसाच्या पारी बसून समोर दिसणाऱ्या डोंगराचे अवलोकन करीत. इसवी सन एकोणीसशे बावन्न सालापासून आपल्या निवडक भक्तांसह त्या डोंगरावर जाऊन तिथे स्वतः पूर्वभूमी उभे राहून व त्या स्थितीत माझी समाधी बांधायची पूर्वाज्ञा त्यांनी परमशिष्य श्री गणपत लक्ष्मण काताळकर बोरगाव यांना केली. दिनांक तीस मे एकोणीसशे सत्तर साली स्वामी उदयानंदगिरी महाराजांनी आपला देह ठेवला. इसवी सन एकोणीसशे बहात्तर साली श्री गणपत लक्ष्मण काताळकर यांना साक्षात्कार होऊन डोंगर माथ्यावर एक गुहा सापडली. इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली दुसरी गुहा देखील त्यांच्या नजरेत आली. दोन्ही गुहांची साफसफाई केली असता गुहेत पाणी असल्याचे आढळले. या डोंगर माथ्यावर शंकराचे मंदिर बांधण्याचा दृष्टांत स्वामी उदयानंदगिरी महाराजांनी श्री गणपत लक्ष्मण काताळकर यांना दिला. दिनांक एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी मंदिराची स्थापना करून या मंदिरात उदयानंदगिरी महाराजांच्या आज्ञेप्रमाणे हरपुडे, बेलारी, तलवडे या तिन्ही गावांच्या सीमेवर असलेले टिकळेश्वर हे नाव देण्यात आले. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.